नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत उपवासाचे फराळ किंवा उपवासाचे पॅटीस. फराळ बनवण्यासाठी आपण कच्चा बटाटा, वरई किंवा भगरीचा वापर करणार आहोत. तर फराळ बनवण्यासाठी सुरुवात करूया. फराळ बनवण्यासाठी मी इथे 2 कच्चे बटाटे घेतले. बटाट्यावरची साल काढून घेतली. त्यानंतर घेतले 1 वाटी भरून वरई किंवा भगर. भगर निवडून घेतली, साफ करून घेतली. आता मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेऊयात आणि बारीक करून घेतली. आता भगर बारीक झाल्यानंतर दोघंही बटाटे किसून घेतले आणि किसलेल्या बटाट्यामध्ये आता पाणी टाकून घेऊयात आणि किसलेला बटाटा धुवून असा कडक पिळून घेतला, पाणी सर्व निथळून घेतले. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवली आहे, तेल टाकून घेतले. पाव टेबलस्पून एवढे जिरे टाकून जिरे चांगले तडतडू द्यायचे. जिरे फुटल्यानंतर एक कापलेली हिरवी मिरची, मिरची टाकल्यानंतर आता थोडंसं परतवून घेऊया. परतवल्यानंतर यामध्ये टाकूया कापलेली कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. त्यानंतर टाकूयात 1 चमचा भरून पांढरी तीळ आणि थोडंसं परतवून घेऊया. गॅस मी लो आचेवर ठेवला आहे. आता यामध्ये टाकूया अर्धा टेबलस्पून एवढी लाल तिखट मिरची पूड. तुम्ही यामध्ये कुटलेली मिरची देखील टाकू शकता. त्यानंतर आता टाकूया किसलेला बटाटा, मिक्स करूया. हे थोडंसं परतवून घेतल्यानंतर आता टाकूया पाणी. ज्या वाटीने भगरीचं पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने मी इथे 2 वाट्या पाणी टाकते. आता हे 1 वाटी पाणी, हे पहा. त्यानंतर टाकूया दुसरी वाटी, मिक्स करूया. गॅस आता मध्यम आचेवर करून घेतला. मिक्स झाल्यानंतर आता टाकूया चवीनुसार मीठ, ढवळून घेऊयात. आता या मिश्रणाला उकळी येण्याची वाट पाहू.
मिश्रणाला आता थोडीशी उकळी येत आहे. आजूबाजूने थोडीशी उकळी आल्यानंतर यामध्ये टाकूया भगरीचं पीठ. सर्व भगरीचं पीठ टाकून घेतलं आणि गॅस मध्यम आचेवर करून हे पटपट आपल्याला ढवळत राहायचं आहे. हे लवकर घट्टसर होतं म्हणून हे एकसारखं हलवत राहायचं आहे. तर एक 3 ते 4 मिनिटानंतर हा एक घट्टसर गोळा बनतो. आता हे घट्टसर झालं आहे. हे आता थोडंसं वाफेत होण्यासाठी आपण 1 ते 2 मिनिटांसाठी यावर झाकण ठेवून घेऊयात. आता 1 ते 1.5 मिनिटानंतर आता हे कढईला सोडत चालले आणि एक घट्टसर गोळा बनला आहे. आता एका ताटाला तेल लावून घेतलं आणि हे सर्व मिश्रण ताटात टाकून घेतले आणि उलथाण्याच्या मदतीने हे सर्व पसरवून घेऊया. आणि असे चौकोनात मी फ्लॅट करून घेतलं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गोलमध्ये पण पसरवू शकता. आणि आता हे मिश्रण एक 5 ते 10 मिनिटांसाठी थंड होऊ दिलं. आता हे थंड झालं आहे व्यवस्थित. आता कट करून घेऊयात. तुम्ही बर्फीच्या आकारात कट करू शकता किंवा गोलमध्येही किंवा समोसा आकारात देखील कट करून घेऊ शकता. मी इथे चौकोनमध्ये कट करते या पद्धतीने. आता गॅसवर कढई ठेवून घेतली, तेल गरम करून घेतले आणि एक एक करून हे सोडून घेतले. तर कढई जर मोठी असेल, तेलाचं प्रमाण जास्त असेल तर तुम्ही 5 ते 6 एका वेळी टाकून घ्या. मी इथे 3 ते 4 वेळी टाकून उलट पुलट बाजूने कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतले. आता दुसरी बॅच टाकली. हे तेलात सोडल्यावर 1 ते 2 मिनटं पलटवू नये. 1 ते 2 मिनिटांनंतर पलटी करून उलटपालट करून मस्त असे परतवून घ्यायचे, फ्राय करून घ्यायचे. तयार आहे आपले उपवासाचे फराळ किंवा पॅटीस. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.